नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्व साधारण राईत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कॅमित किंमधरा आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त राहत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्व साधारण राहीत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कॅमित किंमधरा आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार आठशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत किंमत राहत पाच हजार रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत किंमत आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार शंभर रुपये आणि सर्व साधारण राहील पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल तूर किमीत किंमत राहत सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहत आठ हजार रुपये आणि सर्व साधारण राहीत सात हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कॅमीत किंमत राहत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी आहेत चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन किमीत किमित केम दर आहेत तीन हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार शंभर रुपये दरेव ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा धन्यवाद